आणि आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे महापालिका निवडणूक स्वबळावर लढणार असल्याचं संजय राऊत म्हणालेले आहेत. मुंबई, ठाणे, नागपूर, पुणे स्वबळावर लढणार असल्याचं संजय राऊत म्हणालेत. एकदा आम्हाला आजमावायचं असल्याचं राऊत म्हणालेले आहेत. संजय राऊत यांनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. उद्धव ठाकरेंनी संकेत दिले असंही संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, महापालिका निवडणूक स्वबळावर लढणार असल्याचं वक्तव्य संजय राऊत यांनी केलेलं आहे. गेल्या काही दिवसांपासून संजय राऊत अशी वक्तव्य करत आहेत. महापालिका निवडणूक स्वबळावर लढण्याचे संकेत ते वारंवार देताना पाहायला मिळत आहेत. मुंबई, ठाणे, नागपूर, पुणे स्वबळावर लढणार असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर एका पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांनी म्हटलं होतं की विधानसभा आणि लोकसभेपुरतीच आमची युती होती, त्यामुळे आता Uddhav Thackeray गट हा महापालिका निवडणूक स्वबळावर लढणार असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. एकदा आम्हाला आजमावायचंच असल्याचं राऊत यांनी म्हटलेलं आहे. उद्धव ठाकरेंनी स्वबळावर लढण्याचे संकेत दिल्याचंही राऊतांनी वक्तव्य केलेलं आहे. आताची सर्वात महत्त्वाची आपण बातमी पाहतोय. तर या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, वारंवार संजय राऊतांकडून असे संकेत मिळत होते, महापालिका निवडणूक ठाकरे गट स्वबळावर लढणार असल्याचं वक्तव्य त्यांनी अनेकदा केलेली आहे, संकेत तशी दिलेली होती आणि त्याचबरोबर आता हे अगदी त्यांनी स्पष्टपणेच म्हटलेलं आहे की महापालिका निवडणूक आम्ही स्वबळावर लढणार. आता याचा फायदा कोणाला होईल आणि तोटा कोणाला होईल?
अर्थातच प्रज्ञा बघू शकतो, संजय राऊत यांनी एक खूप मोठं विधान आणि स्पष्ट विधान जे आहे ते केलेलं आहे.
जी
मागील अनेक दिवसांपासून महाविकास आघाडी ही तुटणार अशा प्रकारची महायुतीकडनं सगळ्या नेत्यांकडनं सांगण्यात येत होतं आणि त्याला कुठेतरी आता पुरावा आणि दुजोरा जो आहे संजय राऊत यांच्या वक्तव्याने आलेला आहे.
जी
सर्व येणाऱ्या निवडणुका ज्या आहेत ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हे स्वबळावर लढणार असं संजय राऊत यांनी आज जाहीर केलेलं आहे. त्यामुळे राजकारणात एक आता संपूर्ण एक मोठी लाट जी आहे ती पसरणार आहे याच कारणांमुळे, कारण की आता शिव उबाठा जेव्हा ते आता स्वतंत्र लढण्याची भाषा केलेली आहे, याच्यात त्यांची नेमकी संघटना कुठली आणि त्यांच्या पाठीशी किती लोक आहेत याबद्दलचं सर्व समजून येईल. खरं तर त्यांनी जे सांगितलेलं आहे की महाविकास आघाडीमध्ये एकत्रित लढत असताना सगळ्यांना जी आहे संधी मिळत नव्हती, कार्यकर्त्यांना जी असेल, पदाधिकाऱ्यांना जी असेल संधी मिळत होती आणि त्याच कारणामुळे जे आहे आता संजय राऊत यांचं हे वक्तव्य, यावर आता Uddhav Thackeray काही बोलतात का किंवा महायुतीमधनं अजून काही वक्तव्य येतात का की महाविकास आघाडी तुटलेली आहे असं जाहीरपणे कोणी बोलतं का, हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी
पण मात्र या वक्तव्याने जे आहे आता नेमकं पुढे भविष्यामध्ये काय होतं, कारण तिकडे आपण बघू शकतो 3 ते 4 वेळा आदित्य ठाकरे यांनी Devendra Fadnavis यांची देखील भेट घेतली आहे, मुख्यमंत्र्यांची, जे भारतीय जनता पक्षाचे आहेत, महायुतीचे आहेत.
जी जी जी
आणि त्यानंतर आता महापालिका निवडणूक असतील, स्थानिक स्वराज्यांच्या निवडणुका असतील, यामध्ये स्वबळाचा नारा देणं हे कितपत योग्य असेल, याचा फायदा होणार की तोटा होणार, आणि यावरनं Congress आणि सोबतच राष्ट्रवादी Congress पार्टी, शरदचंद्र पवार गट यांची नेमकी भूमिका काय असणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी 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 शुभम, पाहायला गेलं तर विधानसभा निकालानंतरच मविआचं कुठेतरी बिनसल्याचं पाहायला मिळालं होतं.
प्रज्ञा.
एकमेकांशी Congress वर सातत्याने संजय राऊत हे टीका आरोप करताना दिसत होते, वक्तव्य करताना दिसत होते. त्याचबरोबर केजरीवाल दिल्ली विधानसभा जेव्हा निवडणूक लागली तेव्हा पण त्यांनी केजरीवाल आणि Congress मध्ये बिनसल्याचं म्हटलं होतं. शुभम, जरासाठी थांबवते तुम्हाला. तर आपल्यासोबत बोलण्यासाठी ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारेताई जोडल्या गेलेल्या आहेत. सुषमाताई, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
बोला आपण, आवाज येतोय मला आपला.
जी जी महापालिका निवडणूक स्वबळावर लढण्याचे संजय राऊतांनी वक्तव्य केलेलं आहे, त्यामुळे आता स्पष्ट झालेलं आहे की ठाकरे गट आता स्वबळावर लढणार आहे. कित्येक दिवसापासून संजय राऊत असे संकेत देत होते पत्रकार परिषदेच्या माध्यमातून, तर या संदर्भात आपली प्रतिक्रिया.
बोलून दाखवलं की राऊत साहेबांनी हे बोलून दाखवलं की असा एक सूर आहे की निवडणुका स्वतंत्रपणे लढायला हव्या, त्याला तशी कारणं आहेत.
जी
विधानसभा निवडणुकीमध्येच अनेक ठिकाणी जिथे Congress इच्छुक आहे तिथे आम्ही इच्छुक, तिथे NCP इच्छुक अशी परिस्थिती निर्माण झाली होती आणि त्यामध्ये मग एकमेकांची नाराजी, धुसफूस आणि मग सीट्स कमी होणं हाही सगळा प्रकार झाला होता.
जी
आता या तिकडे 288 जागांमध्ये जर त्या जागा वाटपांमध्ये इतकं गोंधळ निर्माण झाला होता तर स्वाभाविक आहे की खाली स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तर तो अजून जास्त गोंधळ होऊ शकतो, कारण इच्छुकांची संख्या जवळपास 100 पटीने ती वाढणारी संख्या असणार आहे.
जी जी
मग अशा परिस्थितीत सगळ्या तयारी करणाऱ्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना न्याय द्यायचा असेल, संधी द्यायचं असेल तर ती भूमिका घ्यावी लागेल. मात्र ती भूमिका सरसकट सगळीकडे असेल असंही काही नाही.
जी
स्थानिक गणित समजून घेत, नेमके स्थानिक प्रश्न आणि त्या प्रश्नांवर भूमिका घेणारे पक्ष संघटना या सगळ्यांना समजून घेत त्या कुठे अलायन्स लढायचं आहे किंवा कुठे कुठला कुणाच्या सोबतचा अलायन्स ठेवायचा आहे, स्वतंत्र लढायचं आहे, या सगळ्या भूमिका स्ट्रॅटेजी ठरवली जाईल.
जी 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 सुषमाताई, एका पत्रकार परिषदेच्या माध्यमातून संजय राऊतांनी हे सुद्धा वक्तव्य केलं होतं की आमची युती विधानसभा आणि लोकसभेपुरतीच होती, तर याबद्दल आपली प्रतिक्रिया?
एक लक्षात घ्या, हे अनेक वेळा घडलेलं आहे.
जी
अगदी Congress आणि राष्ट्रवादी Congress यांची महाविकास आघाडी म्हणून ज्या वेळेला एकत्रितपणे लढत होते तरी सुद्धा पुण्यामध्ये जेव्हा महापालिकेचं इलेक्शन होते तेव्हा मात्र Congress वेगळी आणि राष्ट्रवादी Congress वेगळी अशा पद्धतीने निवडणुका लढल्या गेलेल्या आहेत.
जी
किंवा पुण्यातली भूमिका वेगळी आणि नांदेड लातूरची भूमिका वेगळी असंही खूप वेळा झालेलं आहे.
लोकसभेची गणितं वेगळी असतात, विधानसभेची गणितं वेगळी असतात आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमधली गणितं त्याहून प्रचंड वेगळी असतात.
जी
त्यामुळे स्थानिक प्रश्न काय आहेत आणि स्थानिकचं नेमकं तिथलं राजकीय पट काय आहे यावर या सगळ्या भूमिका ठरतात. आत्ता आपण सरसकटपणे हे सांगू शकत नाही की आम्ही आघाडी असणार नाही किंवा आघाडी असेलच.
जी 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 धन्यवाद सुषमाताई तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसंदर्भात. आपण पाहतोय सध्या महापालिका निवडणूक स्वबळावर लढणार असल्याचं संजय राऊत म्हणालेले आहेत. मात्र या संजय राऊत यांच्या वक्तव्यानंतर विरोधकांनाही चांगलाच मुद्दा टीकेसाठी मिळालेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना ठाकरे गट स्वतंत्र लढणार आहे. शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी पत्रकारांशी संवाद साधताना याची माहिती दिली आहे. सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ठाकरे गट स्वबळावर लढणार असल्याचं संजय राऊत म्हणाले. नागपूरपासून मुंबईपर्यंत आम्ही स्वबळावर लढणार असल्याचं संजय राऊत म्हणालेले आहेत. त्याचबरोबर संजय राऊत हे अगदी काही दिवसांपासूनच अशी वक्तव्य करत होते, तसे त्यांचे संकेत मिळत होते आणि त्यानंतर आज स्पष्टच त्यांनी पत्रकारांशी बोलताना म्हटलेलं आहे की आम्ही स्वबळावर लढणार आहोत. आणि याच वक्तव्यानंतर म्हणजेच आता महापालिका निवडणूक जर ठाकरे गट स्वबळावर लढतोय तर याचा फायदा आणि तोटा कुणाला होणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. कारण आपण पाहायला गेलं तर आदित्य ठाकरे आणि Devendra Fadnavis, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची सातत्याने भेटीगाठी होत आहेत आणि त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आहे. आणि पुन्हा एकदा संजय राऊतांनी हे केलेलं वक्तव्य. दरम्यान संजय राऊत काय म्हणालेत एकदा पाहूयात.
मुंबईसह नागपूरपर्यंत मी सांगेन, आम्ही स्वबळावर लढू, काय होईल ते होईल. एकदा आम्हाला आजमावायचंच. नागपूरला सुद्धा मी स्वबळावर लढणार आहोत. माननीय उद्धवजींनी आम्हाला तसे संकेत दिले. आत्ताच मी आमचे
तर आपण पाहतोय सर्वात महत्त्वाची बातमी, मोठी बातमी, जी महाविकास आघाडी विधानसभा आणि लोकसभेसाठी एकत्रित होती ती आता आघाडी महापालिका निवडणुकीसाठी नसणार आहे. कारण स्वबळावर ठाकरे गट महापालिका निवडणूक लढणार असल्याचं म्हटलेलं आहे. राऊतांनी पत्रकारांशी बोलताना म्हटलेलं आहे. तर आपल्यासोबत बोलण्यासाठी महेश तपासेजी जोडले गेलेले आहेत. तपासेजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
येतोय.
जी. ठाकरे गटाने म्हणजे संजय राऊतांनी आता वक्तव्य केलंय पत्रकार परिषदेच्या माध्यमातून की ते महापालिका निवडणूक स्वबळावर लढणार आहेत, तर या संदर्भात आपली प्रतिक्रिया.
महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणूक एकत्रितपणे महाविकास लढेल अशी घोषणा तरी पहिले कुठे झाली होती? मगाशी सुषमा त्यांचं मी ऐकत होतो, ते बोलले ते योग्यच आहे.
जी
आम्ही Congress सोबत UPA 1 आणि UPA 2 मध्ये होतो, तरी देखील राज्यात आणि देशात जरी एकत्र असलं तरी अनेक जिल्ह्यामध्ये परिस्थितीनुसार आमच्या निवडणुका होत्या.
जी
म्हणजे मुंबई MMR मध्ये आम्ही Congress सोबत होतो, पुण्यामध्ये आम्ही वेगळं होतो, लातूर नांदेड जिल्ह्यामध्ये आमची वेगळी भूमिका होती. त्याच्यामुळे हा निर्णय राज्य पातळीचे नेते घेत नसतात. माझ्या पक्षात तरी सांगतो तुम्हाला, हा निर्णय स्थानिक पातळीवरचे पदाधिकारी घेत असतात. त्या त्या जिल्ह्याची, त्या त्या तालुक्याची परिस्थिती अनुसार तो निर्णय घेतला जातो. ती स्वायत्तता आम्हाला पवार साहेबांनी दिलेली आहे. आणि तुम्हाला मी खात्रीनिशी सांगतो की ज्या प्रकारची घोषणा आज संजय राऊतांनी केली तशाच प्रकारची घोषणा महायुतीमध्ये देखील होणार आहे.
जी जी
अजितदादा करतील का विधान आपल्या लोक नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टी शिंदे साहेबांच्या सोबत आलाय? ते करणार नाहीत. मला त्यांचा स्वभाव माहिती आहे. ते प्रत्येक नेत्याला वाटतं की आपला पक्ष वाढला पाहिजे.
जी
लोकसभा, विधानसभा ही कार्यकर्त्यांची निवडणूक नसते, ही नेत्यांची निवडणूक असते. त्याच्या खालच्या ज्या निवडणूक असतात स्थानिक स्वराज्याच्या जिल्हा स्तरावरच्या, ही कार्यकर्त्याची निवडणूक असते.
जी
त्याच्यामुळे कुठल्याही कार्यकर्त्यावर अन्याय होणार नाही. त्याच्या संदर्भातले प्रत्येक पक्ष कार्यकर्त्यांच्या मागे उभा असतो. त्या अनुषंगाने त्यांनी भूमिका घेतली. आमच्या पक्षाची त्याच्यामध्ये काय वेगळी भूमिका असण्याचं काय कारण नाही ना.
जी जी मात्र महेश तपासेजी, आता सध्या त्यांनी महापालिका निवडणूक स्वबळावर लढण्याची घोषणा केलीच आहे, पण मागच्या पत्रकार परिषदेत त्यांनी हे म्हटलं होतं की विधानसभा आणि लोकसभा पुरतीच आमची आघाडी होती. आणि दुसरं म्हणजे त्यांनी आता दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुद्धा Congress आणि आपमध्ये आपला पाठिंबा दिलेला आहे ठाकरे गटाने. आणि दुसरं म्हणजे तेव्हापासून राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आणि आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची सातत्याने घेतलेली भेट, त्यामुळे चर्चांना उधाण आलंय. यावर आपली प्रतिक्रिया?
मी काय राऊत साहेबांचा प्रवक्ता नाही. माझ्या पक्षाच्या संदर्भात एखादा प्रश्न असेल तर आपण जरूर मला विचारा. पवार साहेबांच्या भूमिकेवर मी मला स्पष्टीकरण देऊ शकतो.
जी जी
त्याच्या संदर्भात मी परत एकदा सांगतो, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये माझ्या पक्षात Sharad Pawar साहेबांनी आम्हाला स्वायत्त दिलेली आहे. आम्ही ठरवायचं निवडणूक एकत्रितपणे लढवायची की एकत्रितपणे लढवायची नाही, तो राज्य पातळीवरच्या नेत्यांचा अधिकार नाही, तो जिल्हा स्तरावरच्या नेत्यांचा अधिकार आहे.
जी
ही गोष्ट आजपासून नाही, 1999 जेव्हा आमची राष्ट्रवादी Congress पक्ष स्थापना झाली तेव्हापासून आहे. आणि त्याच्या या अगोदर एकत्रित Congress मध्ये तर चिन्हाव्यतिरिक्त निवडणूक लढवल्या जात होता, स्थानिक आघाड्या केल्या जात होतात, भिन्न विचारी माणसे एकत्र यायची, चिन्ह नसायचं आणि त्या निवडणुका लढवल्या जात होतात.
जी
शेवटी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून लोकांचा विकास झाला पाहिजे, गावाचा विकास झाला पाहिजे, ही भूमिका असते. त्याला राजकीय मतभेद बाजूला ठेवून लोक एका पॅनलमध्ये एका आघाडीमध्ये येत होते. ही परिस्थिती आपण महाराष्ट्रात पाहिलेलीच आहे ना. त्याच्यामुळे त्यांनी जर भूमिका घेतली असेल तर त्याच्यामध्ये गैरसमजाचं काय कारण आहे?
जी
आम्हाला देखील आमचा पक्ष वाढवण्याच्या संदर्भामध्ये अपॉर्च्युनिटी मिळते.
तपासेजी, Sharad Pawar गट महापालिका निवडणूक स्वबळावर लढतोय?
आज मी परत तेच तुम्हाला सांगितलं, त्या त्या जिल्ह्याच्या वर अवलंबून आहे. मी माझ्या जिल्ह्याचं सांगू शकतो, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं सांगू शकतो की तिथे आम्हाला वाटलं की काही ठिकाणी अलायन्स करायचं, काही ठिकाणी करायचं नाही, तर तो निर्णय तशा पद्धतीने घेतला जाईल.
जी
पुण्यामध्ये एखादा निर्णय असू शकेल तर तिकडे अलायन्स करायचं की नाही करायचं तर पुणे जिल्ह्यावाले ठरवतील, त्याच्यानंतर सातारा सांगली असेल तिकडचे लोक ठरवतील.
जी जी
त्याच्यामुळे प्रत्येक जिल्ह्याची परिस्थिती वेगळी आहे.
जी
आणि ही काय लोकसभेची निवडणूक नाही जिच्या देश पातळीवरचे मुद्दे चालतील, ही काय राज्य पातळीवरची निवडणूक नाही जिच्या राज्य पातळीवरचे विषय चालतील. ही स्थानिक आहे. वॉटर, गटर, मीटर, भ्रष्टाचार, लोकल नगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये होत असलेला भ्रष्टाचार, ह्याच्यावर ही निवडणूक असते.
जी जी ठीक
कारण आणि प्रत्येक तुम्ही बघितलं असेल तर प्रत्येकाला पॅनलची रचना बदललेली असते. आज एक नगरसेवक एका पॅनल उमेदवार राहिला की पुढच्याला तोच नगरसेवक त्या पॅनलमध्ये निवडून येण्याची गॅरंटी नसते, कारण रचना बदलते. लॉटरी सिस्टमने ते वॉर्डची रचना बदललेली असल्यामुळे कुठे आरक्षण पडतं, कुठे महिला पडतं, कधी मागासवर्गीय ओबीसी आरक्षण पडतं.
जी
त्याच्यामुळे ती फार डायनॅमिक निवडणूक असते.
जी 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 धन्यवाद तपासेजी तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेसंदर्भात. आपण पाहतोय संजय राऊतांनी हे महत्त्वाचं वक्तव्य केलेलं आहे. ठाकरे गट महापालिका निवडणूक स्वबळावर लढणार आहे. जी युती, जी आघाडी लोकसभा आणि विधानसभेपुरती होती ती आता महापालिका निवडणुकीसाठी नसणार आहे. आता महापालिका निवडणुकीसाठी हे तिन्ही पक्ष कदाचित एकमेकांविरोधात आपले उमेदवार देतील, कारण आता ठाकरे गटाचं ठरलेलं आहे महापालिका निवडणूक स्वबळावर लढणार आहे. त्यामुळे आता हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की महाविकास आघाडीमध्ये सगळं पहिल्यासारखं सुरू राहील की अगदी एकमेकांवर आरोप प्रत्यारोपाच्या फैऱ्या यांच्यामध्ये पण झडतील, हे पाहणं महत्त्वाचं.